बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राजेंद्र बरकडे आपले पती या ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवत आहेत, तर त्याचं स्वागत आपण कसं कराल किंवा काय सांगाल त्याबद्दल?
नमस्ते, मी सविता राजेंद्र बरकडे, बारामती मतदारसंघ लोकसभा निवडणूक सन 2024. माझे पती श्री राजेंद्र महादेव बरकडे बारामती मतदारसंघातून खासदार पदासाठी निवडणूक लढवत आहेत. आणि आत्ता तुम्ही प्रश्न विचारलाच की तुम्ही ज्या तुमच्या पतीने निर्णय घेतला आहे की लोकसभा निवडणूक लढवायची, तर ते तुम्ही कसं समर्थन करसाल? तर मला सगळ्या जनतेला, गोरगरीब जनतेला सांगावं असं आवर्जून नेहमी वाटतं की त्यांनी सलग माझ्या पतींनी सलग वयाचे 30 वर्ष समाजसेवेत, शैक्षणिक क्षेत्रात अगदी वंचित घटकापर्यंत पोहोचण्यापर्यंत त्यांना प्रत्येक सोयीसुविधापर्यंत आम्ही जोडीने आणि माझ्यापेक्षा जास्त ते समाजकार्यात आहेत, तर त्यांनी का लढवू नये? जर सरांनी सांगितलं की जर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात राज्यघटना लिहिली आणि त्याच्यात सांगितलं की सगळ्यांना समता अधिकार आहे, तर त्यांच्यानुसार मला वाटतं की त्यांनी समर्थन त्यांनी सांगावंसं वाटतं मला जनतेला की जवळजवळ आत्ता करोनाच्या काळात हा जागतिक संकट होतं आणि करोनाच्या काळात ज्या आशा वर्कर असतील, अगदी तळागाळात काम करणाऱ्या महिला असतील, तर एक त्यांना प्रेरणा म्हणून त्यांनी जे त्यांचा जीव थोडक्यात गहाण ठेवून आपण सगळे एक जागतिक संकटाला करोनाच्या भेट होतो, अगदी बाहेर जाण्यापासून किंवा ह्याच्यातून, तर त्या काळामध्ये त्यांनी जे गुणगौरव असं काम केलं त्या महिलांचं, अगदी अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, महिला डॉक्टर्स असतील, त्यांचा आम्ही म्हणजे माझ्या पतींनी राजेंद्र महादेव बरकडे यांनी 400 महिलांचा सत्कार केला. असे समाजात महिलांच्या विषयी भरपूर आणि अख्ख्या टोटल सगळ्या माता भगिनी असतील, महिला असतील, सगळ्यांचे मला फोन येतात की बाबा शुभेच्छा, तुम्ही जो निर्णय घेतला आहे माझ्या पतींनी तो नक्कीच ही आहे, कारण आमचा भाऊ कोणाचा कोण म्हणतात की माझा मुलगाच आहे तो, राजेंद्र महादेव बरकडे आहेत, माझा मुलगा आहे, कोण म्हणतात माझा भाऊ आहे, तर त्यांनी घेतलेला आम्ही नक्कीच त्यांना मतदानरूपी आशीर्वाद तो देणार आहेत. कारण आमच्या अडीअडचणीला किंवा प्रत्येक संकटाला आम्ही छोट्या छोट्या संकटाला आम्ही हक्काने आमच्या भावाला फोन करतो आहे की असं झालं आहे, मला ह्या माध्यमातून तुम्ही तुमच्या वतीने काय मदत करू शकसाल का? असे खूप जसं फॉर्म भरला आहे तसं सगळ्यांचे माता भगिनींचे फोन येतात, सगळेही करतात, प्रोत्साहन खूप आहे. आणि आता त्यांनीच आम्हाला सांगितलं आहे की बाबा जर आमचा भाऊ उभा राहिला आहे तर आम्ही नक्कीच येत्या 7 तारखेला आम्ही जे आत्तापर्यंत आमची सेवा त्यांच्या हातून झाली की कधी अडीअडचणीला भैयांनी मदत केली, राजू भैयांनी ह्यांनी, तर आम्ही त्यांना नक्कीच येत्या 7 तारखेला 25 नंबर बटनासमोर श्री राजेंद्र महादेव बरकडे यांचा शेतकऱ्याचा चिन्हसुद्धा खूप छान आलेलं आहे की शेतकऱ्याच्या पानासमोर आम्ही प्रचंड बहुमताने त्यांना विजय करणार आहे. आणि मला पण वाटतं की असं माता भगिनींचं तर टोटली सगळ्या 6 तालुक्यातून मतदान त्यांना नक्कीच बहुमताने मिळणार आहे. आणि मी एक पत्नी म्हणून जसे सावित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पाठीमागं जसे ज्योतिबा होते, तसेच माझे पती आयुष्यात माझ्याबरोबर आहे आणि मी हीच सावित्रीसारखे त्यांच्याबरोबर आयुष्यभर आहे. धन्यवाद.